देशामध्ये ऐतिहासिक अशा जीएसटी सुधारणा लागू करण्यात येणार आहेत. येत्या 22 तारखेपासून नवे दर लागू होतील. त्यामुळे व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनीही समाधान व्यक्त केलं आहे.
अन्नधान्याचा व्यवसाय असेल, ड्रायफ्रूट असेल, याचा खूप फायदा झालेला आहे. आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. केंद्र सरकारने या सणासुदीच्या दिवसामध्ये एक खूप चांगला निर्णय घेऊन सर्वसामान्य नागरिकांना एक उपहार दिलेला असं मी मानतो, कारण याच्यामुळे व्यवसाय तर वाढणारच आहे, चलना वाढेल, व्यापार वाढेल आणि एक ग्राहकांना एक रिलीफ मिळतोय की बा आपल्याला आता एवढंच टॅक्स द्यावा लागणार नाही.
केंद्र सरकारने जे आता जीएसटीचं कमी केलं आहे, त्या आमच्या सर्वसाधारण लोकांवर त्याचा, सामान्य लोकांवर त्याचा खूपच फायदा झालेला आहे. म्हणजे जसं की आपल्या दैनंदिन वापरातल्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे जसं दूध, दही, पनीर यांच्यावरचा जो कर कमी केलेला आहे, त्यामुळं आमचं बजेट बऱ्यापैकी आमचं व्यवस्थित झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता हेल्थ इन्शुरन्स असेल, नाही का, विमा किंवा आता कॅन्सरसारखे औषधं सध्या आणि म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे जे असाध्य असे आजार आहेत, त्यांच्यावरचे जे जीएसटी कमी विमा कर कमी केलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूपच फायदा झालेला, म्हणजे त्याच्या 0% आणल्यामुळे त्याचा खूप फायदा होणार आहे या रुग्णांना.
केंद्र सरकारने जो आत्ता निर्णय घेतलेला आहे जीएसटी बद्दल, त्यामुळं बऱ्यापैकी व्यापारी लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. कस्टमरला पण चांगला फायदा होईल. सणासुदीचे दिवस आल्यामुळं कस्टमरला त्याचा खूपच फायदा होईल आणि जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे आत्ता, तो खूपच छान घेतलेला आहे.
आणि आता बातमी क्रिकेटची. 17व्या आशिया कपच्या पहिल्या